आज तयार करणार आहे मी हिरव्या मिरचीची कटाची आमटी. त्याच्यासाठी हे पूर्णातलं पाणी काढून घेतले, डाळ शिजवलेलं कट, हिरवी मिरची, खोबरं, कांदा, आलं, वेलची, लवंग, मिरी, फूल आणि मसाला वेलची, साधी वेलची, लसूण, धने, कोथिंबीर, हळद, जिरी, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं लाल तिखट, थोडंसं काळं तिखट आणि मीठ, तेल. तेल टाकते. आधी खोबरं तळून घेऊ. असं खोबरं तळून घेतले हे. लसूण, आलं हे सगळं भाजून घेतलं. कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं हे सगळं कोथिंबीर भाजून घेतली. हिरवी मिरची आणि गरम मसाला आपण भाजून घ्यायचा. काढते आता हे. आता धने भाजते. गॅस बंद करते. धने झाले भाजून. आता हे थंड झालं की मिक्सरमधून काढते, बारीक करून घेते.
खोबरं टाकले. आता हे सगळं बाकीचं पण टाकते. सगळं मिक्सरमधून बारीक करून घेते. आधी खोबरं आणि धने, हिरवी मिरची पण टाकली. आता कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर थंड झाल्यावरच बारीक करायचं, नाही तर ते उडतं जातं. पातेलं गरम करायला ठेवले मी. आता तेल टाकते. मोहरी, जिरी, सहा पळ्या तेल टाकलं सर अंदाजे. कढीपत्ता, हळद, काळा masala, लाल तिखट थोडंसं, हे वाटण आपण हिरव्या मिरचीचं बारीक करून घेतली ते हे चांगलं परतून घ्यायचं. फक्त जास्त हिरव्या मिरच्या पण टाकून फक्त हिरव्या मिरचीची पण होईल. जास्त तिखट हिरव्या मिरचीचं नको आहे म्हणून थोडंसं काळं तिखट आणि लाल तिखट टाकलं, त्याचा हिरवाच कलर येतो. आता हे डाळ शिजवलेलं पाणी येळून काढलेलं आहे ना, ते टाकते. अशी थोडीशी डाळ ठेवली, बारीक करून घालायची त्याच्यात. वाटणाचं पाणी, मीठ टाकायचं चवीनुसार.
आता हे मी मिक्सरमधून फिरून घेते डाळ थोडीशी पुरणाची, शिजलेली, पुरणाची नाही आहे, शिजलेली डाळ बारीक करून घेतली मी. पाणी तुम्हाला किती पातळ लागतंय त्याच्यानुसार टाकायचं. आता उकळी येऊन द्यायची, कमी गॅसवर ठेवते. आता उकळी आली, कमी गॅसवर आता मी दहा ते पंधरा मिनटं ठेवते. अशी पातळ येईल, थोडीशी घट्ट होईल म्हणजे.